नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो चाफे या गावामध्ये. गणपतीपुळे मंदिरापासून मोजून 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं चाफे हे गाव आणि मित्रांनो, चाफे गावामधली आजची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. आत्तापर्यंत आपण कोकण वास्तूच्या माध्यमातून गणपतीपुळ्यामधले NA plot तर पाहिलातच, पण ह्या वेळेला गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ तुम्हाला ॲग्रिकल्चर किंवा फार्म हाऊस प्लॉट मिळणार आहे आपल्या बजेटमध्ये. बजेट काय आहे ते देखील तुम्हाला मी सांगणारच आहे, पण आपण समोर पाहू शकाल, हाच आहे आपला ॲग्रिकल्चर प्लॉट. 2 एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, कातळमाती मिक्स या स्वरूपाचा आहे आणि ह्या ठिकाणी आपण आंबा, काजू अशा प्रकारची लागवड करू शकता. अर्थात कोस्टल रिजन आहे, त्यामुळे या ठिकाणी आंबा आणि काजू चांगल्या प्रकारे होऊ शकेल. या व्यतिरिक्त आपल्या या प्लॉटपासून चाफे कॉलेज जे आहे, म्हणजे चाफे गावामधलं, ते मोजून 200 मीटरच्या अंतरावर आहे आणि चाफे बाजारपेठ, चाफे गाव जे आहे इकडनं मोजून अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला चाफे या गावामध्ये निश्चित भेटून जाईल आणि थोडी मोठी बाजारपेठ गणपतीपुळे आपल्या प्लॉटपासून मोजून 10 किलोमीटरच्या अंतरावर. आता बीचेस म्हणाल, कारण ॲग्रिकल्चर प्लॉट आला किंवा कोकणामध्ये जागा आली की पुन्हा किती बीच जवळ आहे हे प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर गणपतीपुळे बीच असेल किंवा मालगुंड बीच असेल, आरेवारे बीच असेल, साधारणपणे 10 ते 15 किलोमीटरच्या रेडियसमध्ये हे 4 ते 5 बीचेस आपल्या प्रॉपर्टीपासून तुम्हाला मिळत आहेत. मित्रांनो, पूर्णपणे टेबल प्लॉट आहे, फार्महाऊससाठी अतिशय उत्तम आहे. पण पुन्हा सांगतोय, किंमत जरी कमी असली तरी हा आहे ॲग्रिकल्चर प्लॉट, शेतजमिनीचा प्लॉट. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण शेतकरी कसे व्हाल या संदर्भात पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला हे नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर लवकरात लवकर या आणि गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ असलेला फार्म हाऊस प्लॉट परचेस करा आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, आपल्या प्लॉटच्या शेजारीच पाठीमागच्या साईडला आपण पाहू शकाल की जबरदस्त मोहरलेली हापूस आंब्याची बाग आणि अशा प्रकारची सुंदर बाग आपल्या जागेमध्ये आपण निश्चित स्वरूपात करू शकता. चाफे गावामध्ये प्रॉपर्टी आहे, गणपतीपुळे मंदिरापासून इतक्या अगदी जवळ आहे. तुम्हाला ही फार्म हाऊस प्रॉपर्टी आवडली असेल तर ह्याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. 2 एकरची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 15 लाख रुपये, नॉन निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट जी महत्त्वाची आहे, अशाच प्रकारच्या सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपल्या टेलिग्रामच्या ऑफिशियल कोकण ग्रुपला ही येत असते. त्याची लिंक मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यावर जॉईन करून आपण दर दिवशी कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती मिळू शकता, ते देखील मोबाईलच्या एका क्लिकवर. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात? आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.